बातमी क्रिकेट विश्वातील. न्यूझीलंड विरुद्धच्या तीन सामन्यांच्या मालिकेसाठी बीसीसीआय मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामातील शेवटची घरच्या मैदानावरील वनडे मालिका म्हणजेच न्यूझीलंड विरुद्धच्या तीन सामन्यांच्या मालिकेसाठी लवकरच संघ जाहीर होणार आहे. त्यात बीसीसीआय मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्टार विकेटकीपर फलंदाज ऋषभ पंतला या मालिकेसाठी डच्चू दिला जाऊ शकतो. संघ व्यवस्थापन फॉर्म आणि संघ रचनेचा विचार करून नव्या दिशेने पाऊल टाकण्याच्या मूडमध्ये आहे. ही मालिका अकरा ते अठरा जानेवारी दरम्यान खेळवली जाणार आहे. याआधीच पंतला टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस साठीच्या संघात स्थान मिळू शकले नव्हते. आता त्याच्या जागी ईशान किशनला संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये दमदार कामगिरीमुळे ईशानने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यामुळे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की संघात कोणाला संधी भेटते.